पर्यटन योजने योजनेतून आज काम सुरू होणार आहे आणि आज आपल्या ग्राम सचिवालयाचे पण आज कोलगाव ग्राम सचिवालयाचं पण काम सुरू होणार आहे. ह्या दोन्ही उद्घाटनाच्या निमित्त मंचकावर उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक माननीय श्री संतोषजी राऊळ, आपल्या ह्या गावचे उपसरपंच दिनेश सारंग, माझे सहकारी आणि देवस्थान सातेरी देवस्थानचे प्रमुख चंदन धुरी, आपले कलेश्वर देवस्थानचे पुंडलिक राऊळ, भाई राऊळ, आपल्या ह्या गावचे पुरोहित पुराणिक सर, आपले सर्व ग्रामपंचायत सदस्य, आपल्या ह्या गावचे चेअरमन वीरेंद्र धुरी आणि उपस्थित तुम्ही सर्व गावचे प्रमुख मंडळी, आपल्या गावचे ग्रामस्थ आणि माझे सर्व पत्रकार मित्र. प्रादेशिक पर्यटन अंतर्गत आपल्या गावचा विकास सुरू झालेला आहे. आता काही लोकांनी आपल्या भाषणात म्हटलं की आपलं काम सुशोभीकरणाचं काम सुरू झालेलं आहे, पण खरे अर्थाने आपल्या गावाचा जो विकास पर्यटनामार्फत सुरू झाला आहे तो आजपासून सुरू झालेला आहे. गावाच्या गावात आपल्या गावाचं नाव, आपले सातेरी कलेश्वर ह्या दोन्ही मंदिराचं नाव आज पर्यटनाच्या नकाशावर देशात आणि आपल्या राज्यात लागलेलं आहे. उद्या भविष्यात आपल्या गावामध्ये पर्यटक सुरू होणार आहे आणि ह्या पर्यटकांच्या माध्यमातून आपल्या महिला महिलांना रोजगार मिळणार आहे. इकडचे काही युवक आहेत त्यांना रोजगार मिळणार आहे. आता त्याची सगळी जोपासना कोणी करायची तर आपण सर्व ग्रामस्थांनी करायची आहे. आता एक वेळा जर आपल्या प्रादेशिक पर्यटनाअंतर्गत एका गावाला जर निधी खर्च होतो, मंदिराला निधी खर्च होतो, तर तिकडे काय झालं आहे, काय मंदिरं काय आहेत ही बघण्यासाठी लोक आपले जे पर्यटक असतील, मुंबई बाहेर सर्व पर्यटक असतील, ते पर्यटक त्या गावामध्ये येऊन त्या मंदिरांमध्ये दर्शनासाठी येतील किंवा आपला रोजगार वाढतील, इकडे स्टे होम होतील. चांगल्या पद्धतीने आपला गावाचा विकास आपल्या हा आता लवकरात लवकर सुरू होणार आहे. आज एक कोटीसारखा भरघोस निधी हा माननीय आपले प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, आपले खासदार राणेसाहेब असो आणि आपले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असो, या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हा निधी मिळालेला आहे. पूर्वी आपल्याला एक कोटी पंच्याण्णव लाख निधी मंजूर झालेला होता. त्यात काही निवडणूक आपल्या अधिकाऱ्यांनी काही अडथळा आणला आल्या आणल्यामुळे तो आपला निधी थांबला. नंतर दीपकभाईंच्या मी फार म्हणजे ते विधानसभा सुरू झाली आपली, विधानसभा सुरू झाल्यानंतर मी दीपकभाईंच्या पाठी लागून हा ह्या निधी नव्वद लाखा नव्वद लाखाचा निधी प्लस आपल्या जिल्हा नियोजनमधून आपला दहा लाखाचा दहा लाखाचा निधी मिळून आपण ह्या एक कोटी निधी आज आपण तिकडे खर्च करत आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परत आपल्या गावासाठी एक कोटी नव्वद लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. ह्या निधी ज्यावेळी मंजूर होताना खूप प्रयत्न करावे लागतात. इकडे गावात बसून किंवा इकडे कुठे सावंतवाडी तालुक्यात बसून कुठे हा निधी होत नाही. ह्याच्यासाठी शासन लेवलवर पाठपुरावा करावा लागतो आणि ह्या पाठपुराव्याच्या पाठपुराव्यानेच आपल्याला आपल्या गावात निधी येत असतो. दुसरा जो एक कोटी नव्वद लाख रुपये निधी येणार आहे आपल्याला, तो आपले पालकमंत्री नितेश साहेबांच्या प्रयत्नातून येणार आहे आणि तो निधी जर आला तर आपल्या गावाचा आणि जोरात विकास होणार आहे, लक्षात घ्या. असे जर विकास निधी आणण्यासाठी तुम्ही सर्वांचं सहकार्य लागणार आहे. हे सहकार्य अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्यावेळी आता काम सुरू करणार आहे हे काम पण तुम्ही सर्व ग्रामस्थ म्हणू किंवा सरपंच असो सगळ्यांनी आज जास्त जास्त त्यांना ज्या ते कॉन्ट्रॅक्टर असतील, तिकडे कोण लोक असतील त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा आणि जास्त जास्त लवकरात लवकर हा निधी खर्च झाला तर दुसरा निधी आपण मी लवकरात लवकर येणारे जिल्हा परिषद असो पंचायत समितीची आचारसंहिता संपली की ग्रामपंचायत निवडणुकीच्या आधी किंवा ग्रामपंचायत निवडणूक पण लगेचच लागेल, तर त्याच्यानंतर पण आपण तो आपल्या गावाच्या विकासासाठी तो निधी आणणार आहे. दुसरा आपला जो उद्घाटनचा कार्यक्रम आपला हो झालेला आहे तो आपले ग्राम सचिवालय. ग्राम सचिवालय हे मी मला आपल्या चव्हाण साहेबांच्या चव्हाण साहेबांनी जे मला एकदा जिल्हा नियोजन समिती सदस्य निवड केली होती ते पालकमंत्री असताना, त्यामध्ये त्यावेळी जो आपल्या त्या सदस्यांना जो एक निधी असतो त्या निधीतून आपण हे वीस लाख रुपये दिले. फक्त वीस लाखाची ग्रामपंचायत होणार नाही, तुम्ही एक लक्षात घ्या. ह्या ही ग्रामपंचायत किमान एक कोटीच्या आसपास ग्रामपंचायत होणार नाही, कारण ह्या ग्रामपंचायतीमध्ये सगळी आपल्या कार्यालय आहे, पोस्ट ऑफिस असो, कृषी असो, आरोग्य असो, महिलांसाठी सुविधा असो, सगळी सुविधा ह्या कोलगाव ग्रामपंचायती ही एकाच जाग्यावर, तलाठी कार्यालय असो, सर्कलांचं कार्यालय असो, एकाच कार्यालयाच्या कार्यालयामध्ये ती येणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जो ग्राम सचिवालय आणि आपल्या जो हा प्रादेशिक पर्यटन हा निधी मंजूर करण्यासाठी जी मला तुम्ही आज ताकद दिली त्याबद्दल मी सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आज गावात दोन हजार पाच पासून मी काम करत आहे. दोन हजार पाच मध्ये मी गावडे साहेब मी एकवीस वर्षाचा सरपंच झालो. सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लहान वयाचा सरपंच मला कोलगाव गावाने बनवलेला आहे. आणि तिकडून कोलगाव दोन हजार पाच पासून जी आपले विकास कामाची जी सुरुवात होती मी संपूर्ण गावाचा अभ्यास केला. गावाला आपल्या काय पाहिजे, गाव आज जर काय विकासासाठी काय केलं पाहिजे, तसं तसं छोटे छोटे विकास होत, आपले जे रस्ते होते, पाणी होते, वीज होती, हे आपण सर्व आपण पूर्ण करत आलेलो आहोत. आज कुठे एक असा वाडी नसणार की इकडे आपला रस्ता झाला नाही, सगळीकडे आज रस्ता झालेला आहे. आता पण येत्या ह्या दोन दिवसामध्ये आम्ही जवळपास इकडे दीड ते दोन कोटी रुपयाचे रस्त्याची कामांची उद्घाटन करणार आहोत. गेल्या वर्षी आम्ही जवळपास शासन लेवलवर दोन मोठे ब्रिज बांधलेले आहेत आणि आपल्या मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत रस्ते पण आपण तयार केलेले आहेत. म्हणून सरपंचांच्या काळामध्ये सरपंचांनी पाच वर्ष किंवा उपसरपंचांनी किंवा ह्या सर्व ग्रामपंचायत बॉडींनी आपण सर्वांनी निवडून दिली आहे. ह्या ग्रामपंचायतीने चांगल्या पद्धतीने कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्या गावाच्या विकासासाठी आपला आणलेला आहे. त्यामुळे त्यांचं पण मी अभिनंदन करतो, कारण ते म्हणतात की माझा आता एक महिना कालावधी आहे. केव्हाही राजकीय व्यक्तीला कालावधी नसतो, आपण चालत राहावं असतं. आता बघा, दोन हजार पाच नंतर दोन हजार मधल्या का कालावधीमध्ये मी पंचायत समितीला गेलो, दुसऱ्या कालावधीमध्ये पंचायत समितीला गेलो, परत काही अडथळे आले, कोरोना काळ आला, इलेक्शन थांबलं जिल्हा परिषदचं. आम्ही अकरा वर्ष आम्ही लोकांमध्ये सेवेमध्ये राहिलो आणि या सेवेमध्ये राहून थांबलो नाही, आम्ही लोकांची कामं करत राहिलो. तसंच पण तुम्हाला सांगतो सगळ्यांना, जे आता तुम्ही पुढे म्हणतात एक वर्ष एक महिना आल्यानंतर पुढे तुमचं राजकीय करिअर खूप मोठं आहे, कारण तुम्ही ह्या पार्टीचे मंडल अध्यक्ष आहात. कारण ह्या पार्टीने तुम्हाला एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही ह्या भागाचे नेतृत्व करत आहात पक्षाचं, आणि हे पक्षाचं नेतृत्व करत असताना ह्या सगळ्या तुमच्या काला ताब्यामध्ये असलेले सर्व ग्रा जिल्हा परिषद आहेत हे तुम्हाला निवडून आणायचे आहेत. ह्याकडे पण तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. आज हे आपले लोक आपल्या बरोबर असतील. राजकारणात भरपूर उलटाउलट होत असतात, त्यामुळे आपण त्या राजकारणाच्या त्या उलटाउलटकडे आपण न लक्ष देता गावामध्ये जाऊन लोकांमध्ये जाऊन आपण काम केलं पाहिजे. कारण मी गावडे साहेब नेहमी मी लोकांमध्ये असतो, लक्षात घ्या. कारण मी केव्हाही कुठल्याही व्यासपीठावर, कुठल्याही स्टेजवर, कुठल्याही पत्रकार परिषदमध्ये केव्हाही कुठेही नसतो, पण मी लोकांमध्ये असतो, त्यामुळे लोक माझ्याबरोबर जोडलेले आहेत. राहिला विषय, मी खूप जिद्दी आहे, मी चिडत नाही, मी जिद्दी आहे, लक्षात घ्या. जिद्द पकडली की मी काम करतो, लक्षात घ्या. फक्त मला मनात आलं पाहिजे, हे केलंच पाहिजे गावासाठी, हे केलंच पाहिजे गावडे साहेबांसाठी, हे केलंच पाहिजे लोकांसाठी, तर मी नक्कीच त्या मी पाठपुरावा करून मी त्याच्या मागे असतो. म्हणून काही लोकांना असं वाटतं मी चिडखोर आहे, चिडखोर नाही, मी जिद्दी असल्यामुळे जिद्दी माणूसच चिडतो, लक्षात घ्या. आणि चिडणारा माणूसच खरा असतो, लक्षात आलं का? त्यामुळे जे माणूस चिडत नाही ते माणूस गप्प असतात, ते कोणाचं कोणाचं काही काम करत नाही, ते आपल्यामध्ये सगळे गुंतलेले असतात, लक्षात घ्या. ते काही आम्ही केव्हाही आपलं पाहिलं नाही. त्यामुळे मी येणाऱ्या काळामध्ये लोक पण मला सहकार्य करतील, आपल्या पक्षाला सहकार्य करतील. येणारी जी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत उद्घाटनला पण इकडे भारतीय जनता पार्टीचा विचाराचाच सरपंच बसणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये पण इकडे भारतीय जनता पार्टीचा विचाराचाच इकडे जिल्हा परिषद सदस्य होणार आहे. इकडे येणाऱ्या पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराचाच इकडे जिल्हा पंचायत समिती सदस्य होणार आहे. सर्वजण जर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जर ठामपणे उभे राहिले तर आमचे बघा तीन तीन नेते आहेत.
ते आमच्या पाठीशी ठामपणे आहेत. चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, नितेश साहेब आहेत आणि आपले आम्ही ज्यांना महायुतीमधून निवडून दिलेले पा आपले स्थानिक आमदार दीपकभाई पण माझ्याबरोबर आहे, सोबत आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण जर एकत्र काम केलं तर गावाचा गावाच्या विकासासाठी खूप अजून काही काही करू शकतो. मग मग आपण हा आपला जो प्रादेशिक पर्यटन हा विषय आहे, चंदन धुरी साहेब किंवा आपले पुंडलिक पुंडलिकजी, की आपण जास्तीत जास्त हे प्रादेशिक पर्यटनाचा कसा फायदा करावा. कारण मी ह्या मधल्या काळामध्ये तुम्हाला काही सांगितलं नाही प्रादेशिक पर्यटन म्हणजे काय. प्रादेशिक पर्यटन म्हणजे हा विषय आहे, लक्षात घ्या. आता आपला गाव पर्यटनाच्या नकाशावर आलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण जास्तीत जास्त सध्या पर्यटनावर आपण जास्त लक्ष देऊया. रोजगार नोक रोजगाराकडे जास्त लक्ष देऊया. महिलांना सक्षम करण्यासाठी जास्त लक्ष देऊया. कारण जिल्हा बँकेच्या माध्यमातून मी तुम्हाला भरपूर कर्ज स्वरूपाची मदत करू शकतो. आता आपल्या काही शासनाच्या योजना असतील त्या योजनेमार्फत मी मदत करू शकतो. कारण आता मराठा समाजाची जर काही मंडळी असतील त्यांना अण्णासाहेब पाटीलमधून मी काही बऱ्याच लोकांना व्यवसायासाठी मी लोन दिलेले आहे. काही टेम्पो असो, कुक्कुटपालन असो, दूध दुधाळ जनावर असो, असे अनेक मी माझ्या या चार वर्षाच्या बँकेच्या कालावधीमध्ये मी कर्ज प्रस्ताव मी त्यांना मंजूर केलेले आहे, योजनेमध्ये बसून दिले आहे. ही योजना अशी आहे की त्यांना व्याज परताव योजनेमधून देतो. आता शामराव पेजेमधून ओबीसी मान माणसं असतील, इतर अजून कोण लोक असतील, C M E G P असतील किंवा आपल्या P M E G P मधून असेल, अनेक योजनेअंतर्गत मी आमच्या ह्या मतदारसंघाच्या म्हणा किंवा सावंतवाडी तालुक्यावर किंवा ह्या विधानसभा किंवा संपूर्ण जे जे माझ्याकडे लोक येतील त्यांना मी कर्ज म्हणून दिले नाही, पण कुठल्या तरी योजनेमधून मी बसून त्यांना दिलेलं आहे. आपला संजू आहे, संजू आहे ना, आपण आता काम करत असताना संजू आला नाही, टेम्पो घ्यायचा नाही, टेम्पो तू मराठा समाजाचा आहे, तुला नक्कीच तुला मी अण्णासाहेब पाटीलमध्ये बसवूया. आज त्याचा फायदा होत आहे त्याला, तो स्वतः व्यवसाय करतो, सक्षमपणे आपला व्यवसाय सांभाळतो. लक्षात घ्या, असे सगळ्या युवकांनी ह्या विषयात तुम्ही जोडून घ्या. आता आपल्याकडे जास्तीत जास्त पर्यटक आपल्या गावाकडे आकर्षित होणार आहे या माध्यमातून. तर आता तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्ही ह्या आपल्या व्यवसायाकडे जर तुम्ही वळलात तर नक्कीच आपला चांगला गावाचा विकास होईल. आमच्या गावात सर्व धर्माचे, सर्व समा जाती समाजाचे सगळे लोक आहेत, सगळे आपण एक म्हणून आपण ह्या गावात काम करत आहोत. तसेच आपला गावाचा एकोपा राहून दे हीच मी आपल्या सातेरी कलेश्वर देवतांकडे मी नम्रपणे प्रार्थना करतो. आणि पुढील वाटचालीसाठी सरपंच असो किंवा आपले उपसरपंच असो किंवा सर्वांना लोकांना मी शुभेच्छा देतो. कारण आता नवीन वर्ष पण सुरू होणार आहे, त्यासाठी मी पण तुम्हाला मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.